इंदापूरमध्ये वारकऱ्यांच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूरवरून परत जाताना वारकऱ्यांना घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाला. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी झालेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सर्वजण आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला हे सर्वजण लागले होते. अशामध्ये पंढरपूरहून आपल्या गावाकडे परत जात असताना वारकऱ्यांच्या टेम्पोला इंदापूर जवळ भीषण अपघात झाला. इंदापूरच्या रामवाडी येथे वारकऱ्यांचा टेम्पो रस्त्यामध्ये पलटी झाला. या टेम्पोमधून अकरा वारकरी प्रवास करत होते. या अपघातामध्ये एका महिला वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले आहेत. या टेम्पोमध्ये असलेली लहान मुलं सुखरूप आहेत. घटनेची माहिती मिळताच इंदापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातामध्ये जखमी झालेल्या वारकऱ्यांना तात्काळ इंदापूरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघाताचा तपास इंदापूर पोलीस करत आहेत. सोलापूरच्या करमाळा येथे राहणाऱ्या सुवर्णा राजेंद्र गुरव यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. अपघातामध्ये मृत्यू आणि जखमी झालेले सर्वजण सोलापूर जिल्ह्यातील असून हे पंढरपूरला विठुरायाचे दर्शन घेतल्यानंतर श्री क्षेत्र शिंगणापूर येथे महादेवाचे दर्शन घेऊन घरी परतत असताना हा अपघात झाला. इंदापूर तालुक्यात अकलूज जवळ रोडवर रामवाडी गावाच्या हद्दीमध्ये चालकाचे नियंत्रण सुटल्यानंतर टेम्पो पलटी होऊन हा अपघात झाला आहे.